बोला लागा.
घेतला का देवा?
हां.
हा पुरातन मंदिर आहे ना हो?
तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे. आणि दुसरं नाथबाबाचं मंदिर आमचं क वर्गामध्ये आलेलं आहे, फायनल स्टेजमध्ये आहे. DPDCमध्ये तुमच्या माध्यमातून एक ते एक व्हावं. आणि टेंभूचं एक आणि म्हैसाळचं काम, म्हैसाळचं आता झालेलं आहे, पाईपलाईन टेस्टिंग चालू आहे. पण आता नवाळवाडी, सिंगनाळी, वाळीखिंडी आणि बेवनूर या चार गावांनी तर काकांना भरघोस मतांनी निवडून दिलं तरच आपल्या वाळीखिंडी, नवाळवाडी, सिंगनाळी, बेवनूरला पाणी येईल. आणि वाळीखिंडीतील मतदार जागृत आहे, कोणाला निवडून आणायचं, कोणाला लिडिंग द्यायचं आहे, ही वाळीखिंडीची जनता नाथबाबा त्यांना पूर्ण बुद्धी देतो. कोणाला मतदान करायचं आहे, कोणामुळं पाणी येणार आहे हे सगळ्याला कळतंय.
ज्या गडकरी साहेबांच्या माध्यमात असताना आपल्याला टेंभूसाठी 1205 कोटी रुपये आपण आणले, ते पैसे बॅकलॉग म्हणजे अनुशेषाच्या बाहेर जाऊन आपण कृष्णा खोऱ्याला आणले. त्यावेळेला मला देवेंद्र फडणवीसांनी या कृष्णा खोऱ्याच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली होती. मला हे काम करता आलं, म्हैसाळ योजना पूर्ण करता आली, विस्तारित म्हैसाळची टेंडर काढले. टेंडर काढून आज 27-28 किलोमीटरच्या आसपास ते काम पूर्ण होत आलंय. मल्हारच्या माळावर आपल्याला पाणी येऊन ग्रॅव्हिटीनं ती विस्तारित म्हैसाळ पूर्ण होते. 65 गावामधून 1 लाख एकर क्षेत्र भिजणार आहे. तेव्हा मी जे ठरवून करतोय तो मला तुमची दुवा आशीर्वाद मिळावा म्हणून करतोय. मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये या मंडळींच्या बाबतीमध्ये एवढंच सांगेन की ज्यांच्या आजोबांनी काही उभा केलं होतं सहकाराच्या माध्यमातून ते सगळं मोडून खाल्लंय, सगळं मोडून खाल्लंय. आणि मग अशा अनितीनं वागणाऱ्या माणसांच्या बरोबर जाणाऱ्यांचं मला नाही वाटत राजकीय दृष्ट्या काही फार चांगलं होईल असं. जरूर एकमेकाशी मतभेद असतात, हे बंद कर बाबा, मतभेद असतात, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये इतकं चुकीचा वागणाऱ्या माणसांचं समाधान कसं होऊ शकतं हा सुद्धा माझ्या मनामध्ये प्रश्न येतो. पण नाथ बाबा त्यांना चांगली सद्बुद्धी देवो, देणाऱ्याचंही म्हणतात ना, भलं होवो, न देणाऱ्याचंही भलं होवो, कारण खासदार तर मी होतोय तुमच्या आशीर्वादानं आणि तो जिल्ह्याचा खासदार आहे, मत देणाऱ्यांचा आहे आणि न देणाऱ्यांचाही आहे. याचा अर्थ मी काय नाराज होणार आहे, काम थांबवा, मी एवढे प्रयत्न केले, 25 वेळा मला जावं लागलं, मी काही रडायचा कार्यक्रम करणारा कार्यकर्ता नाही, लढणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो की या गावाची नैतिक जबाबदारी आहे, कुणाची बाजू घ्यायची, कुणाबरोबर आपण राहायचं, कुणाला मतदान रूपी आशीर्वाद द्यायचे, ही ठरवणारी निवडणूक आहे. आणि तसंच देश कुणाच्या हातामध्ये सोपवावा, कुणाच्या हातामध्ये तो सुरक्षित आहे, कोण आपला विकास गतिमान करतोय, या भूमिका समजून घेण्याची गरज आहे. एकच उदाहरण देतो आणि थांबतो. पुढे खूप गाव आहेत, अजून जवळजवळ 16-17 गावात जायचं आहे. आणि गडकरी साहेबांची आप्पा जाहीर सभा आहे, त्या सभेलाही तुम्ही या. ज्या गडकरी साहेबांनी आपणाला रोड दिले की शहाणा राजकारणी महापालिकेमध्ये जास्त लक्ष देत बसला असता, पण मी ते केलं नाही. मतांच्या बेरजेपेक्षा माणसांच्या जीवनामध्ये परिवर्तन करावं ही भूमिका डोळ्यापुढे ठेवून माझ्यासारखा कार्यकर्ता काम करतोय. विरोधी उभारलेले उमेदवार तुम्हाला माहिती आहे, 12 वेळा त्यांच्या घरात खासदारकी होती, किती वेळा आले, काय कामं झाली, फक्त खासदार फंड म्हणून एक आहे तेवढा खर्च केलाय. आणि नंतरच्या कालखंडामध्ये तीही फार वाईट अवस्था झाली. काही लोकांच्या हातात कारभार गेला आणि मग टक्केवारी सुरू झाली. मी आज त्यावर बोलत नाही. 12 वेळा तुम्ही खासदारकी दिली, आपल्या कुठल्या प्रश्नासाठी ते आले? मागच्या वेळेला ते उभारले होते, त्यांना 3,42,000च्या आसपास काहीतरी मते मिळाली होती. कुठल्या प्रश्नावर आले, कुठल्या पाणी प्रश्नासाठी भाग घेतला, कुठल्या आंदोलनात आले, कुठल्या मंत्र्याला निवेदन दिलं, कुणाला भेटले, जरा आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि मग असं वागणाऱ्या माणसांच्या बाजूने पुन्हा माणसं उभा राहतात काहीतरी क्षुल्लक गोष्टीसाठी, ते फार वाईट आहे.